नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. पुन्हा एकदा बीड. बीडमध्ये नेमकं चाललंय काय हा प्रश्न अनेकांना पडलाय, कारण त्या ठिकाणी राख, वाळू, अवैध धंदे, खून, मारामाऱ्या या गोष्टी नित्याच्याच झाल्या असताना आता दस्तूर खुद्द बीडचे एस पी Navneet Kanwat यांच्या घरात बसूनच एका पोलीस कर्मचाऱ्यानं गांजा ओढल्याचं समोर आलं. त्यामुळं खरं तर अवैध धंद्यांविरोधात जी मोहीम एस पी जे सिंगम म्हणून म्हटले जातात बीडचे त्यांनी राबवली होती, त्यालाच हरताळ फासला गेलाय. यालाच म्हणतात दिव्याखाली अंधार. ज्या पोलिसांनी अवैध धंद्यांविरुद्ध मोहीम उघडली त्याच पोलिसांपैकी एका कर्मचाऱ्यानं प्रत्यक्ष गांजा सेवन केला आणि तोही कुठं तर एसपींच्या घरात बसूनच. आता काय म्हणायचं या प्रकरणाला? आता या गांजावाला पोलिसाला जरी ताब्यात घेतलं असलं, त्याला भले सस्पेंड केलं असलं तरी हे बिनधास्त बिनदिक्कतपणे हेच पोलीस गुंडांसारखे कसे काय वागू शकतात हा प्रश्न आता पुन्हा एकदा ऐरणीवर आला. आणि याच विषयावर माझा लाईव्ह आहे Dum Maro Dum. बीडला एसपींच्या घरात पोलिसानं ओढला गांजा, गांजावाला पोलीस कर्मचारी निलंबित. आता परिस्थिती काय आहे बीडची तर आपल्याला माहिती आहे, संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे आधीच बीडचे पोलीस बदनाम झाले. त्यातल्या बऱ्याच पोलिसांना सप्लिमेंटरी चार्जशीटमध्ये दाखल करण्यात यावं, त्यांची चौकशी व्हावी, त्यांना सह आरोपी करण्यात यावं अशी मागणी ऑलरेडी संपूर्ण MAHARASHTRAतून होती. त्यात मध्येच एक रणजित कासले नावाचं प्रकरण घडलं, ज्यानं बीडला सगळ्या पोलिसांच्या अब्रूची लक्तर त्याने वेशीवर टांगली आणि अख्ख्या MAHARASHTRA आणि MAHARASHTRAच्या बाहेर परराज्यात फिरून बीडचे पोलीस आणि त्यांच्यावर, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर भलते सलते आरोप केले. त्यानंतर आणखी एक प्रकरण घडलं. त्या प्रकरणामध्ये एक आणखी एक पोलीस या ठिकाणी आढळून आला, ज्यानं मागील जे एस पी होते त्या एस पींशी उद्धट वर्तन केलं. नागरगोजे नावाचं त्याचं नाव आहे. त्याला देखील त्यानंतर सेवेतून हकलण्यात आलं, म्हणजे बडतर्फ करण्यात आलं. म्हणजे रणजित कासले, बडतर्फ झाले, आधी निलंबित झाले, नंतर बडतर्फ झाले, त्यांना अटक झाली. अटक झाल्यानंतर त्यांना हर्सुलच्या कारागृहात पाठवण्यात आलं. नंतर पोलीस निरीक्षक नागरगोजे यांनी गतवेळच्या एसपींशी उद्धट वर्तन केलं म्हणून त्यांना देखील बडतर्फ करण्यात आलं. आणि आता हा तिसरा पोलीस म्हणजे एक पी एस आय, एक पी आय आणि आता एक कॉन्स्टेबल हा सुरक्षा रक्षक म्हणून बीडला एसपींच्या बंगल्यात होता. या पठ्ठ्यानं काय केलं तर एसपींच्या बंगल्यातच गांजा ओढला. आता याला देखील सेवेतून बडतर्फ करण्यात आलं. एक एक पोलीस कर्मचारी, एक एक पोलीस अधिकारी जर असे सेवेतून निलंबित आणि बडतर्फ करायला लागले तर बीडमध्ये उरणार काय, अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे बीडमध्ये गुंडपुंड आणि अवैध धंदे यांना संपवण्याची मोहीम जी हाती घेण्यात त्याआधी बीडच्या या पोलीस दलातील अशा पोलिसांना पहिल्यांदा शोधून बाहेर काढणं, साफसफाई करणं ही मोहीम हाती घ्यायला हवी की काय, असाच प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित झाला. नेमकं काय झालं सांगतो. बीडला जे Navneet Kanwat यांची संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर नवीन एस पी म्हणून नियुक्त झाली. आता ही नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी खूप काही चांगले निर्णय देखील घेतले. एक तर आधीच जातीय संघर्ष या संतोष देशमुख हत्या प्रकरणाला त्या ठिकाणी वळण लागल्यानं मराठा आणि वंजारा असा वाद उत्पन्न झाला. हा जातीय वाद वाढू नये, तणाव निर्माण होऊ नये म्हणून एस पी Navneet Kanwat यांनी आपल्या नेमप्लेटवर आडनाव आहे ते काढून टाकून फक्त नाव ठेवण्याचं त्या ठिकाणी ठरवलं. हा या आदेशाचं सगळ्यांनी पालन केलं, त्याचं कौतुक देखील झालं. त्यानंतर बीडमध्ये जे विनाशस्त्र परवाना म्हणून हवेत बार उडवणारे होते त्यांच्यावर देखील अंकुश बसावा यासाठी अनेक शस्त्र परवाने रद्द करण्यात आले. नंतर अवैध धंद्यांविरुद्ध दारू, जुगार, मटका यांच्या विरोधात कारवाईला सुरुवात झाली. जी राख थर्मल पॉवर प्लांट जो परळीचा आहे तिथून उचलली जात होती, पण ही उचलताना काही फक्त गुंडपुंडांनाच त्याचा फायदा घेत घेता येत होता. अशा वेळी त्याचं टेंडर नव्यानं काढण्यात आलं आणि गेली तीन वर्ष इतर कुणालाही राख उचलायला मिळाली नव्हती. अशा अनेकांना ती राख पोलीस संरक्षणात उचलता येऊ लागली. वाळू माफियांवर कारवाई सुरू झाली. वाळू माफियांना मदत करताना एका हवालदाराला देखील अटक करण्यात आली. नंतर रणजित कासने नावाचं एक प्रकरण पुढे आलं. त्यांनी अक्षरशः पोलिसांची आबरू वेशीवर टांगली, लक्तर काढली अक्षरशः, त्याला देखील अटक झाली. त्यानंतर थेट बीडचे एस पी Navneet Kanwat यांच्यावर मी त्यांना लॅपटॉप दिलाय आणि ते माझा लॅपटॉप वापरतायत असा आरोप केला.
सचिन पांडकर जे त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी आहेत, अपर पोलीस अधीक्षक, त्यांच्यावर देखील त्याने वेगवेगळे आळ घेतले. आता हे सगळं थांबतंय न थांबतंय तितक्यात एक नवीनच पोलीस ज्यानं बीडच्या एसपींच्या बंगल्यातच गांजा ओढण्याची हिंमत दाखवली. आता हा Dum Maro Dum त्यानं कुणाच्या जीवावर केलाय कुणास ठाऊक. मुळातच पोलिसांकडे हा गांजा आला कुठून? याचाच अर्थ अवैध धंद्यामध्ये जी काही हस्तगत केलेली वस्तू असते, मग त्यात गांजा असेल आणखी काही बाकीचे असतील अवैध अंमली पदार्थ, ते हे पोलीस वापरतात का? का यांना ऑलरेडीच अवैध धंद्यांच्याकडून हप्ते मिळताना आणि त्यासोबतच काही अंमली पदार्थ मिळतायत आणि त्याचाच वापर हे करतायत. या सगळ्या गोष्टींचा उलगडा आता व्हायला पाहिजे. मुळातच एसपींच्या बंगल्याची डागडुजी सुरू आहे आणि या डागडुजीचं काम सुरू असल्यामुळे एसपी त्यांच्या कुटुंबासह आता गेस्ट हाऊसमध्ये वास्तव्य करतायत. चला आपल्या बंगल्याची पाहणी करण्यासाठी कुठपर्यंत आलंय काम म्हणून ते नेमके गेले. आता ते गेल्यानंतर नेमकं काय झालं ते देखील त्या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी खरं तर जेव्हा एसपी आपल्या बंगल्यात हे सगळं बघायला गेले त्यावेळी बाळू गहिनीनाथ बहिरवाळ असा एक पोलीस कर्मचारी जो त्यांच्या निवासस्थानी सुरक्षा रक्षक म्हणून नेमण्यात आला होता. एकूण तीन सुरक्षा रक्षक नेमण्यात आले होते, त्यातला हा एक. या बहिरवाळनं काय केलं तर त्यानं थेट त्या ठिकाणी एसपींच्या बंगल्यातच गांजा ओढला. कावत यांचे अंगरक्षक म्हणजे बॉडीगार्ड गणेश थापडे हे जेव्हा त्याच्याकडे गेले त्यावेळी हा पट्ट्या नशेत असताना दिसला आणि मग त्यांनी पोलीस मुख्यालयाचे निरीक्षक पांडुरंग दलाई यांना कळवलं. मग शिवाजीनगर पोलिसांनाही बोलवण्यात आलं आणि बहिरवाळ याची जेव्हा अंगझडती घेण्यात आली त्यावेळी त्याच्याकडे गांजा ओढण्याचं साहित्य सापडलं. नंतर त्याची वैद्यकीय चाचणी करण्यात आली आणि त्यात त्यानं गांजा ओढल्याचं प्रत्यक्षपणे आढळून आलं. त्यानंतर उपनिरीक्षक सतीश बोंद्रे यांनी याबाबत तक्रार दिली आणि तक्रारीनंतर त्याला सेवेतून निलंबित करण्यात आलं. खरं तर एसपींच्या बंगल्यात एका पोलीस कर्मचाऱ्यानं गांजा ओढण्याची हिंमत दाखवणं हे म्हणजे कमाल आहे. म्हणजे एवढं जर सगळं या ठिकाणी प्रत्यक्ष पोलिसांच्याच बंगल्यात घडत असेल तर नेमकं चाललंय काय बीडमध्ये, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो.
मुळातच हा गांजा त्या पोलीस कर्मचाऱ्याकडे आला कुठून, त्यानं कुठून खरेदी केला का, अवैध धंद्यांवर धाड टाकताना त्यातून त्यांना आपल्याकडे घेतला का, का हप्ते चालू आहेत त्या बदल्यात त्यांना गांजा मिळतोय, असे किती पोलीस कर्मचारी आहेत जे या अंमली पदार्थांच्या विळख्यात अडकलेले आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजेत. खरं तर सुरक्षा रक्षक म्हणजे बंगल्याची त्या ठिकाणी सुरक्षा करणं हे काम या बहिरवाळवर होतं, पण प्रत्यक्षात एस पी आले, बेल वाजवली, दरवाजा उघडेना, दरवाजा उघडल्यानंतर भपकन वास आला, गांजाचा वास. मग गणेश थापडे जे बॉडीगार्ड आहेत नवनीत कांवत यांचे, त्याच्याकडे गेले, अंगझडती घेतली आणि सगळं गांजाचं साहित्य आढळून आलं. मुळातच बीडची परिस्थिती आता इतकी वाईट आहे, एकतर आधीच राख माफिया, वाळू माफिया, गुंडशाही, दहशत याच्यानी बीड पोलीस देखील आधीच बदनाम झालंय. कायदा व सुव्यवस्था टिकवण्यासाठी पोलीस त्या ठिकाणी आता अनेक जण प्रयत्न करतायत. नवनीत कांवत यांसारखे देखील त्या ठिकाणी धाडसी पोलीस अधिकारी जे बीडचं रूप पालटण्याचं, कायापालट करण्याचा प्रयत्न करतायत आणि अशा वेळी मात्र अजूनही पोलीस दलातील काही लोक सुधारण्याचं नाव घेत नाहीयेत. अलीकडेच एका पोलिसाला या ठिकाणी दीपक केजरीवाल म्हणून त्यांचं नाव आहे, त्यांना ऑलरेडी एक पुरस्कार मिळाला, दीपक रेहकवाल म्हणून, तो पोलीस महासंचालक पुरस्कार त्यांना मिळाला. अख्ख्या MAHARASHTRA त बीड जिल्ह्यातल्या एकाच पोलिसाला हा पुरस्कार मिळालाय दोन हजार चोवीसचा. आठशे पोलीस होते ज्यांना पोलीस महासंचालक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं, त्यात केवळ बीडच्या एकाच पोलिसाचं नाव आहे. त्याच्यावर पण मी लाईव्ह केलं होतं की बऱ्याच दिवसांनी एक पॉझिटिव्ह बातमी आली बाबा की बीडमधल्या किमान एका तरी पोलिसाचं नाव या पोलीस महासंचालक पुरस्कारासाठी पुढे आलं. पण आता तर अशी परिस्थिती आहे की ती पॉझिटिव्ह न्यूज लगेच मागे पडली. हा हाच दीपक रेहकवाल ज्याला पोलीस महासंचालक पुरस्कार मिळाला तो एसपींचा वाहन चालक होता, म्हणजे वाहन चालक आहे, चांगली कामगिरी केली आहे इतके वर्ष म्हणून त्याला हा पुरस्कार मिळाला. आणि याच एसपींच्या बंगल्यात सुरक्षा रक्षक म्हणून ज्याची नेमणूक करण्यात आली आहे तो बिनधास्तपणे त्या ठिकाणी जर गांजा ओढत असेल तर मग जे सर्वसामान्य गुंड पुंड ही जी सगळी गँग आहे <coughs> जे अवैध धंद्यात अडकलेले आहेत त्यांनी काय करायचं? त्यांनी तर स्पष्टपणे जात आहे याचा तर म्हणजे अरे एसपीच्या बंगल्यात पोलीसच <coughs> गांजा ओढतोय असं म्हटल्यानंतर त्या पोलीस त्याला पकडायला गेले असतील त्यावेळी त्या गुंडाला कसं पकडायचा प्रश्न पाहिला पाहिला पोलिसांना पाहिजे. कारण की आपण ज्याला शोधायला चाललोय आपल्याच खिशात गांजाच्या पुड्या आणि त्याला म्हणायचं तुझ्या गांजा जो आहे तो जप्त करायला आलोय म्हणून, अशी परिस्थिती आत्ता बीडमध्ये झाली. त्यामुळं याकडे राज्यकर्त्यांनी खरं म्हणजे अत्यंत बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि मुळात बीडच्या पोलीस दलातले असे पोलीस पहिल्यांदा शोधून काढले पाहिजेत जे बीडची प्रतिमा मलिन करण्यासाठीच नको ते उद्योग करायला लागले. खरं म्हणजे बीडच्या पोलिसांची प्रतिमा उंचवावी यासाठी अनेक जण प्रयत्न करतायत. चांगले डॅशिंग अधिकारी त्या ठिकाणी दिलेले आहेत. स्वतः अजित पवार त्या ठिकाणी बीडचं पालकत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे. एवढं असताना काही ना काहीतरी कुठे ना कुठेतरी बीडच्या पोलिसांविषयी नको ते त्यांनी केलेले कारनामे समोर येतात आणि पुन्हा एकदा बीड या बातम्यांच्या पटलावर येतं. अशा वेळी बीडला सुधरवण्यासाठी ज्यांच्या हातात खरी म्हणजे खरी ताकद आहे, सामर्थ्य आहे, ते पोलीस, त्यांनाच आता पहिल्यांदा सुधारणेची मोहीम हाती घ्यायला हवी की काय असा प्रश्न आता निर्माण झाला. त्यामुळं बीडच्या पोलिसांनी खरं तर या संपूर्ण MAHARASHTRAत आमचं पोलीस दल अत्यंत सक्षम आहे, उत्तम आहे, सदरक्षणाय खलनिग्रहणाय या वाक्याला, या ब्रीद वाक्याला जागणार आहे हे दाखवून द्यायला पाहिजे. पण इथं मात्र एसपींच्याच बंगल्यात गांजा ओढून एसपींची पण झोप उडवली आणि सगळ्या MAHARASHTRAतल्या पोलीस दलात बघा बघा मी काय करू शकतो असं नको तो कारनामा करून दाखवला. त्यामुळे अशा पोलिसांना सस्पेंड केलं हे योग्यच झालं, पण यापुढं भविष्यात असे पोलीस जर आपल्या दलात असतील तर आपल्या दलाची प्रतिमा मलिन होणार आहे हे पहिल्यांदा या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यानुसार पावलं उचलली पाहिजेत. नाहीतर भविष्यात पोलीस म्हणजे गुंड कमी आणि वर्दीतलेच गुंड जास्त, त्यांनाच पकडायचे आणि त्यांनाच मोजण्याची वेळ येईल अशी परिस्थिती निर्माण होता कामा नये. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.